जिल्हा परिषद ग्रामपंचायत कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करावी, 1 ऑक्टोबर 2024च्या शासन आदेशाची अंमलबजावणी त्वरित करावी, ग्रामपंचायत अधिकारी पदाची सुधारित वेतन श्रेणी लागू करावी या व इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन DNE 125 व स्वाभिमानी BNE 136 union Kolhapur यांचेमार्फत 2 मे 2026पासून बेमुदत काम बंद आंदोलन Kolhapur येथील जिल्हा परिषद कार्यालयासमोर सुरू करण्यात आले आहे. वेळोवेळी शासनाला यापूर्वी निवेदन देऊन काहीच कारवाई होत नसल्याने युनियनने पूर्वी उपोषणाचा इशारा दिल्याप्रमाणे 2 मे पासून काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. यावेळी बहुसंख्य स्त्री पुरुष कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी इथे ठिय्या मारला असून आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, हम सब एक है, जुनी पेन्शन योजना मंजूर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा अशा आणि इतर घोषणांनी त्यांनी परिसर दणाणून सोडून जोरदार मागणी केली.
मी लक्ष्मण इंगळे, जिल्हाध्यक्ष, ग्रामसेवक संघ. माझे सहकारी सर्व दोन जिल्हाध्यक्षांचे जिल्हाध्यक्ष, ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष, नमस्कार. आज गेली 1 तारखेपासून आम्ही सर्वजण बंदमध्ये आहोत. काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे. जिल्हा परिषद Kolhapur कडे यापूर्वी वारंवार आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागणी संदर्भात यापूर्वी आम्ही 24/4ला माननीय मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद Kolhapur प्रत्यक्षात आम्ही त्याची अंमलबजावणी या ठिकाणी केलेली आहे. पण आमची मागणी अशी की 24/9/2000 शासन प्रमाणे 10 वर्षे वर्षे जिल्हा ग्रामीण वेतनवाढ या जिल्हा परिषद वेतन श्रेणी लागू केली, परंतु जिल्हा परिषद Kolhapur आहे की या ठिकाणी तिची अंमलबजावणी झाली नाही. एक मागणी. दोन नंबरची मागणी अशी होती की 10, 20, 30 जे कालबद्ध पदोन्नती आहे ती सुद्धा गेली 6-7 महिने आम्ही मागणी करतोय, ती सुद्धा मागणी या ठिकाणी पूर्ण झालेली नाही. अशा बऱ्याचशा मागणी आम्ही यापूर्वी या जिल्हा परिषदला केलेल्या आहेत, वारंवार करतो आहोत. याच्या तोंडी सुद्धा आम्ही मागणी केली, लेखी मागणी केली, तरीसुद्धा पूर्तता न झाल्यामुळे आम्ही आज 1 तारखेपासून संपाचा निर्णय सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. जवळजवळ Kolhapur जिल्ह्यामध्ये 1,500 1100 ग्रामपंचायतीचे 850 ग्रामसेवक या संपामध्ये आम्ही सगळेजण उतरलेलो आहोत. मागण्या मान्य झाल्याशिवाय आणि लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही.
1 ऑक्टोबर 2024 शासन निर्णय निर्गमित झाला आहे. सदर शासन निर्णय अवलोकनी येऊन आवश्यक कारवाई करून प्रायव्हेट फंडाचे खाते उघडण्याबाबत मागणी केली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती देताना महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन जिल्हा Kolhapur व महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ सरचिटणीस श्री CL Suryavanshi व अध्यक्ष श्री SK कुंभार उपस्थित होते.
मागण्या हम सब हम सब एकशे 36चा महाराष्ट्र ग्रामसेवक संघाचा, स्वाभिमानी संघटनेचा, हम सब हमारी मांगे, हमारी मांगे, हम सब.
Satark Live News करिता पन्हाळा तालुका प्रतिनिधी प्रकाश कुरड.